ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेत 23 डिसेंबरला अपहरण करून एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करत तिची हत्या करण्यात आली होती. या मुलीचा मृतदेह 24 डिसेंबरला कल्याण नजीक असणाऱ्या बापगाव परिसरात आढळून आला. पोलिसांनी तपास सुरू केला असता यात मुख्य आरोपी विशाल गवळी असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर आरोपी विशाल गवळी याच्या पत्नीची चौकशी केल्यानंतर तिने विशाल गवळीला यात मदत केल्याचं समोर आलं. पोलिसांनी आरोपी विशाल गवळीला शेगाव बुलढाणा येथून अटक केली व त्याची पत्नी साक्षी गवळी हिला देखील अटक करण्यात आली. आज या प्रकरणी दोन्ही आरोपींना कल्याण न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. आरोपीच्या वकिलांनी कोर्टाकडे MCRची मागणी केली होती. मात्र न्यायालयाने आरोपी विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळीला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तपास काम अजून पूर्ण व्हायचं आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे. पोलिसांना या प्रकरणात मृतदेह टाकण्यासाठी वापरलेली बॅग आणि मोबाईलचे सिम कार्ड जप्त करायचे आहेत. त्यासाठी आरोपींना 4 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे.
आज आरोपी यांच्या वकिलांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा तपास बाकी नाही आहे, त्यामुळे दोन्ही आरोपींना MCR करण्यात यावा या प्रकारची मागणी कोर्टाकडे केलेली, परंतु मेहरबान न्यायालयाने ते फेटाळून लावलेली आहे. त्याचबरोबर आरोपीचे जे वकील होते त्यांनी बदलापूर प्रकरणासारखा या आरोपीचा देखील एन्काउंटर करण्याची भीती दर्शवली. त्याच पद्धतीने त्यांनी कोर्टाला ॲप्लिकेशनसुद्धा दिलेला, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की ज्या पद्धतीने बदलापूरच्या आरोपीची एन्काउंटर करण्यात आली त्याच पद्धतीने या विशाल गवळी आणि त्याची पत्नी साक्षी गवळी यांचाही एन्काउंटर करण्यात येईल, म्हणून त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या संपर्कात राहू द्या. परंतु आमची त्या ठिकाणी न्यायालयासमोर मागणी अशी होती की मेहरबान कोर्टाने याच्यावरती नकार द्यावा, याला रिजेक्ट करावा, कारण की त्या पद्धतीचा कायद्यामध्ये कुठलाही प्रोव्हिजन नाही आहे.
बदलापूर प्रकरणातील अक्षय शिंदेच्या पार्श्वभूमीवर विशाल गवळी याचा देखील एन्काउंटर होऊ शकतो. त्यामुळे मी न्यायालयाकडे मागणी केली आहे की जोपर्यंत आरोपी हा पोलीस कस्टडीत राहील तोपर्यंत त्याच्या नातेवाईकांना त्याच्या संपर्कात राहू द्या, असा अर्ज आरोपीचे वकील ॲडव्होकेट संजय धनके यांनी न्यायालयाला दिलाय.
कोर्टाकडे मागणी केली आहे MCR करावा म्हणून, पण कोर्टाने 2 दिवसाची PC दिली आहे तपास कामासाठी. तपास काम अजून पूर्ण व्हायचं असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यांनी जे सिम कार्ड आणि मोबाईल वापरला होता तो मोबाईल त्यांनी कसाराच्या घाटामध्ये टाकला आहे आणि दुसरी बॅग जी बॉडी त्यांनी ठेवली होती ती बॅग त्यांनी खाडीमध्ये टाकली आहे. तर ह्या दोन वस्तू जप्त करायच्या आहेत, ह्यासाठी पोलिसांनी PC मागितली होती. कोर्टाने 2 दिवसाची PC दिली आहे 4 तारखेपर्यंत.
ही पहिल्या आरोपीची सेकंड PC आहे. तपास तर ऑलमोस्ट पूर्ण झालेलाच आहे. जीन्स पॅन्ट त्या मुलीची मैताची तपास कामात पूर्ण जप्त केली आहे. आरोपीकडनं त्याची चप्पल जप्त केली आहे. घटनास्थळावरचा पंचनामा झाला आहे. त्याच्यानंतर त्यांनी जिथून जी बॉडी नेली आहे त्या पूर्ण रस्त्याच्या बापगावपर्यंत सर्व CCTV शासनाने लावलेले आहेत, त्याच्यातले फुटेज सगळे जप्त केलेले आहेत, पोलिसांनी सीज केलेले आहेत. तपास पूर्ण झालेला आहे, पण त्या दोन गोष्टीसाठी 2 दिवसाची PC पोलिसांनी कोर्टाने दिलेली आहे.
न्यायालयाकडे काय अर्ज केला?
न्यायालयाकडे एक अर्ज केला होता की आपला अक्षय शिंदे त्याचं जसं एन्काउंटर झालं, तो सेन्सिटिव्ह मॅटर होता, जो मीडिया ट्रायल चालला होता, कायद्याच्या अनुषंगाने काय झालंच नाही आहे. त्याचा जसा फेक एन्काउंटर झाला, फेक म्हणण्यापेक्षा ते तपासात निष्पन्न होईल खरा होता की खोटा होता, पण तसाच ह्याचा व्हायला नको. ह्याच्यामुळे एक अर्ज दिला आहे की जोपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आहे तोपर्यंत ह्याच्यासोबत ह्याचे नातेवाईक राहावे सोबतीला, आणि एकदा MCR झाला, जेलला पाठवलं की मग त्याच्यानंतर काही आवश्यकता नाही आम्हाला त्याची. हे आम्हाला मनोरुग्णाचे सर्टिफिकेट आहेत ते काही खरे असतील काही खोटे असतील, ह्याच्यात आपण काय बोलू शकत नाही, तो तपासाचा भाग आहे. पण सरसकटच खोटे आहेत असं नाही.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.